नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आज आपण इंडायसेस मधील काही बेसिक रूल बघणार आहोत. त्याच्यामध्ये बघा, ए रेस टू झिरो म्हणजे पॉवर जर झिरो असेल तर आपण त्याचा आन्सर वन लिहिणार आहे. कोणतेही नंबर असू द्या, जर पॉवर झिरो असेल तर आपण आन्सर किती लिहिणार आहे त्याचं? वन, पहिल्या नियमानुसार. दुसरा रूल पहा, जर डिवायडेशन मध्ये पॉवर दोन्ही ब्रॅकेटला सेम पॉवर असेल तर आपण ते सेपरेट मांडू शकतो. A raise to m divide b raise to m, म्हणजे बघा फोर डिवाइड फाईव्ह याची पॉवर कॉमन आहे टू, तर आपण ते सेपरेट डिवाइड करू शकतो, फोर स्क्वेअर आणि five raise to two. Same इथं जर पॉवर निगेटिव्ह असेल, आपल्याला ती पॉझिटिव्ह करायची असेल तर इथं पहा one upon a raise to m म्हणजे five raise to minus two आहे, इथं पॉवर मायनस आहे, पण आपल्याला जर ती पॉझिटिव्ह करायची असेल तर फक्त आपल्याला one upon five raise to two या पद्धतीने किंवा आपण पुढं वन अपॉन ट्वेंटी फाईव्ह हे त्याचा आन्सर लिहू शकतो. नेक्स्ट पहा, जर दोन संख्या ब्रॅकेटमध्ये असतील स्क्वेअर रूटमध्ये आणि त्यांची पॉवर जर एन असेल तर आपण लिहिताना त्याला सेपरेट या पद्धतीने मांडू शकतो. पहा, तर ह्या दोन संख्या आहेत, पॉवर थ्री असेल तर लिहिताना three raise to one upon three into four into one upon three या पद्धतीने लिहू शकतो. आणि नेक्स्ट बघा, जर इथली पॉवर आणि ही पॉवर जर सेम असेल तर आपला आन्सर ऍज it is जी संख्या स्क्वेअर रूटमध्ये आहे किंवा ज्या साइन मध्ये आहे तीच लिहू शकतो. त्याच्यामध्ये बघा इथं सेव्हन आहे, इथं पॉवर पण सेम आहे, तर आपला आन्सर फक्त काय असणार आहे? फाईव्ह. धन्यवाद.